सातारा मतदारसंघातून जे शिवेंद्रराजे सिंह भोसले निवडून आलो येऊन ते आता मंत्री झाले आहेत. असे आहेत आपले मंत्री. या मालिकेत आज सातारा जिल्ह्यातील भाजपचे शिवेंद्र सिंहराजे भोसले यांचा परिचय आपण घेणार आहोत. तर शिवेंद्र सिंहराजे भोसले हे सातारा मतदारसंघातून निवडून येतात. त्यांचं वय 51 असून त्यांचं शिक्षण BCom झालेलं आहे, म्हणजे ते BComपर्यंत शिकलेले आहेत. आता शिवेंद्र सिंह राजे भोसले हे 2005पासून सलग पाचव्यांदा निवडून आले आहेत. आता ही व्यक्ती राजघराण्यातली आहे, म्हणजे भोसले घराण्याची परंपरा त्यांच्याकडं आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट, भारतीय राजकारणामध्ये जे राजघराणे किंवा एखादे जे पूर्वीचे जे मोठमोठे जे संस्थानं होते, तसे संस्थानिक, त्यानंतर मोठमोठे उद्योगपती आणि हे राजकीय लोक, म्हणजे ज्यांना आपण म्हणू, तर ते आता ह्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारताचं जे राजकारण केलं जातं तर ते हे लोकच करतात. म्हणजे पूर्वी काय होतं की लोकशाहीमध्ये आता सर्वसामान्य माणसं निवडून जायला पाहिजे होती, परंतु तसं न घडता आता परतच हे संस्थानिक जे लोक आहेत किंवा उद्योगपती आहेत किंवा काही प्रसिद्ध नटनाट्या, क्रिकेटपटू यांनाच भारताच्या एक राजघराण्यात किंवा भारताच्या राजकारणात कायम संधी हे पक्ष देत आहेत, कारण त्यांना पक्षीय बळ वाढवायचं असतं. म्हणून जास्तीत जास्त खर्च करणारा, जास्तीत जास्त लोकप्रिय असणारा, मग तो नट असो किंवा संस्थानिक असो, उद्योगपती असो किंवा एखादी अभिनेता अभिनेती असो, अभिनेत्री असो, अशा लोकांना हे पक्ष तिकीट देत असतात आणि त्यातून त्यांना काही एवढं लोकांचं कल्याण वगैरे करायचं अशी भाषा दिसते, अशातला भाग नाही आहे. कारण काही ठिकाणी तर घराणेशाही देखील चाललेली आहे. तर आता हे घराणेशाही नाही म्हणायचं यांना, तर हे जे आहेत हे राजघराणे यांचं, आता घराणेशाही तर यांचं जे घराणं आहे ते मुळातलं पहिलं राजघराणं आहे आणि आता जी घराणे निर्माण झालेली आहेत ती राजकीय घराणे निर्माण झालेली आहेत. म्हणजे राजकारणात एकदा आले मग त्यांचा मुलगा, त्यांची सून, त्यांची बायको वगैरे अशा पद्धतीने त्यांनी राजघराणं निर्माण केलेलं आहे. पण यांचं हे राजघराणं पारंपरिक आहेत. तर 2004मध्ये हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून विधानसभेवर निवडून आले होते. कोण? हे शिवेंद्रराजे भोसले. त्यानंतर परत मतदारसंघाचा पुनर्रचना झाली 2009ला. त्यावेळेस सातारा जावळी तालुक्यातून ते परत एक निवडून आले. त्यानंतर 2014च्या विधानसभा निवडणुकीतही ते परत निवडून आले. त्यांना जवळजवळ 47,813 इतक्या मताच्या फरकाने ते निवडून आलेले आहेत. म्हणजे त्यानंतर सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं, संचालकपद पण भूषवलं आणि बँकेच्या कारभारामध्ये त्यांनी फार मोठे फेरबदल घडवून आणले, चांगल्या पद्धतीचा कारभार केला असं. त्यानंतर सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेबरोबरच ते आपल्या मतदारसंघामध्ये त्यांनी फार मोठं काम केलेलं आहे आणि मतदारसंघातील कामाच्या जोरावर देखील लोक त्यांना निवडून देत असतात. त्यानंतर बँकेचे संचालक म्हणून असताना परत 2019च्या निवडणुकीमध्ये उभं राहण्यासाठी त्यांनी 30 जुलै 2019ला विधानसभा सदस्याचा राजीनामा दिला, कारण राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे ते आले होते निवडून. त्यानंतर ते जुलैनंतर जून, जुलै आणि ऑगस्ट, 30 जुलैला राजीनामा दिला आणि 1 ऑगस्ट 2019ला त्यांनी लगेच भाजपमध्ये प्रवेश केला. आता भाजपमध्ये प्रवेश यासाठी केला की विधानसभेला त्यांना भाजपतर्फे उभं राहायचं होतं, म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीला. मग त्यांनी 1 ऑगस्टला राजीनामा, 1 ऑगस्टला भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांचं जे महत्त्वाचं दृष्टी होती की राष्ट्रवादी काँग्रेसला त्यांनी रामरामच ठोकला आणि मग ते 1 ऑगस्ट 2019ला भाजपमध्ये गेले राष्ट्रवादी काँग्रेसमधून आणि मग त्यांना भाजपने तिकीट दिलं. हे शिवेंद्रराजे भोसले जे आहेत हे भाजपचे आज म्हणतात, पण पूर्वी हे राष्ट्रवादीचे होते. तर हे आता परत भाजपमध्ये आहेत आणि 2019च्या विधानसभेला त्यांना तिकीट मिळालं आणि मग ते भाजपातर्फे परत 43,424 एवढ्या मताधिक्याने ते निवडून आले. आता या मतदारसंघामधील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी हे राजघराण्यातील व्यक्ती म्हणजे एक चांगल्या पद्धतीचं काम करत असतात, कारण त्यांना एक अनुभव असतो की कारण त्यांनी यापूर्वी राजघराण्यामध्ये असताना लोकांचे किंवा प्रजेचे जे प्रश्न असतात ते सोडवण्यासाठी ते सतत आपल्या मतदारसंघ, आता मतदारसंघ असलं पण आपल्या ज्या गावोगावात, तालुक्या तालुक्यात ते दौरे करायचे, लोकांचे बैठका भरवायचे, लोकांचे प्रश्न सोडवून घ्यायचे किंवा लोकांना जे काही त्रास, उणिवा, जाणीवा काही जर असल्या तर त्या सोडवण्यासाठी ते सदोदित तत्पर राहायचे. म्हणजे राजघराणं जे असतं ते राजा राजा आपल्या प्रजेची मुलाप्रमाणे काळजी घेत असतो आणि तशा पद्धतीने ही काळजी एखाद्या मातेसमान हे प्रजेची काळजी घेणारा हा राजा असतो. आणि मग हे राजा आपल्या प्रजेला कोणतंही दुःख होऊ नये, प्रजेचे प्रश्न जे असतील ते सोडवण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. तर त्याच्यातला प्रजेचे जे प्रश्न असतात ते म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतमालाला भाव नाही, शेताला पाणी नाही, पिकांना खत नाही आणि एकंदरीत दृष्टिकोनातून एक खतं, बी बियाणं, कीटकनाशकं महाग झाले, ते म्हणजे शेताला उत्पन्न नीट येत नाही, पहिली गोष्ट. त्याच्यावर मग जो कर बसवावा लागतो, टॅक्स बसवावा लागतो, तो कमी प्रमाणामध्ये बसला पाहिजे. त्यानंतर महिलांचे काही प्रश्न असतात, त्यानंतर विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात, त्यानंतर एक बेरोजगारासाठी गावोगावी किंवा एखाद्या इंडस्ट्रीज निर्माण करण्याची प्रथा जो आत्ता पडलेली आहे, परंतु पूर्वी लघु उद्योग किंवा गावामध्ये जे पारंपरिक उद्योग चालत होते आणि गावामध्येच लोकांना रोजगार मिळत होता, तर तसा प्रकार आता सध्या राहिला नाही आहे. तरी पण तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये एखाद्या मोठ्या गावात जाऊन येऊन एखादा माणूस नोकरी करू शकेल अशा प्रकारचे उद्योग उभारणे सहज शक्य आहे आणि ते करण्यासाठी हे शिवेंद्रराजे भोसले प्रयत्न करतील अशी एक आशा करायला काही आपल्याला हरकत नाही आहे. कारण साताराचं जे नाव आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचं एक दुमदुमतं आहे. कारण तेथील पहिला मुख्यमंत्री साताऱ्याचा, त्यानंतर केंद्रात मंत्री साताऱ्याचे, त्यानंतर शिक्षण संस्था रयत शिक्षण संस्था, रयत रयत नाव आहे त्याचं, रयत शिक्षण संस्था ही साताऱ्याची. आणि सातारा हा म्हणजे कला, क्रीडा, त्यानंतर एक सर्व प्रकारचे जे कला आहेत, विविध प्रकारच्या क्रीडा आहेत, त्यानंतर विविध प्रकारचे जे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक वगैरे, औद्योगिक वगैरे कार्यक्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं नाव आहे या सातारा जिल्ह्याचं. आणि त्या जिल्ह्याचे हे प्रतिनिधित्व हे शिवेंद्रराजे भोसले करतात आणि आता या मंत्रिपदाच्या काळात ते अधिकाधिक चांगल्या प्रकारे काम करतील अशी आशा आपण करायला काही हरकत नाही आहे.
तर आमचा हा ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. राजकीय क्षेत्रातील शक्यतो आणि उद्योग किंवा शैक्षणिक किंवा इतर क्षेत्रातील चांगल्या लोकांची माहिती आम्ही आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आमच्या या चॅनलला आपण कॉमेंट करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि शेवटी जास्तीत जास्त सबस्क्राईबही करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ बघा. धन्यवाद. सबस्क्राईब करा.